जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील वावी येथील पीडित महिला बालदीबाई गणेश ठाकरे हिला गावातीलच कागडा दामा ठाकरे, आमशा कागडा ठाकरे, सूर्या व भरत कागडा ठाकरे यांनी डाकीण ठरवून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना निवेदन देण्यात येऊन सदर व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यामुळे परिसरात दहशतीमुळे सदर महिला गाव सोडून धडगाव तालुक्यातील रुनमालपाडा येथे माहेरी निघून गेली आहे. हे पाचव्यांदा झाले असू, याआधी याच कुटुंबातील लोकांनी तिला डाकीण ठरवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. धमकीवर असलेले हे प्रकरण पुढे गंभीर वळण घेऊ शकते. त्यात सदर पीडित महिलेचा जीव जाण्याचा धोका निर्माण झाला असून, एखाद्या महिलेला डाकीण ठरवणे हे महाराष्ट्र शासनाच्या जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा असून, या संदर्भात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सदस्य यांनी धडगाव पोलीस ठाण्यात उपविभागीय यांना निवेदन देऊन महाराष्ट्र जादूटोणा विरोधी कायदा आणि डाकीन प्रथा विरोधी प्रबोधन संदर्भात निवेदन दिले आहे. निवेदनावर राज्य सरचिटणीस विनायक सावळे यांची स्वाक्षरी आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.
जीवानारो काही नाही. तुम एक बार इथं बी पण तुम चौकीसी कहता सरकार तिया तिया कित बी कोई ते कोरी ते बी बहाडता जला में तो माँ भी हजू जीव रतु शांत जीव रतु। ते कहा के गाँव गाँव में डाया भी ना मानते, बाहर डाया भी ना मानते। आज भी उठी कोई माँ धमकी देते है, कहा को ते ती बठी माँ धमकी देखले थे। ओ माहू सम तिया आई बिगाड़लियस की ते का जो माहू धमकी देखले थे। माहू धमकी नहीं दे जावे ना त्या जीव लागतो इसको माहू भी जीव लागतो अना खेते ते तिया भी ना मा भी खेते तहा ई रत को इतना तुमा खेत उतलो ई रत को तुमा गोरकुटंबा में कोडस ई वाला ढोंग ने तत्ता किलो को इतने कोटले में होता आई जानारी कोटली वाटे तुम सरकार है तुम भी वाटैते जहाना अन आई भी जहे वाटैते जानारी ए को इतना मा कोलो उतलो है माओ ओ तिया खेतो में जाता से तिया क्यों उतला तो फुसीलो पड़तलो मा।
नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील वावी गावाच्या बालदीबाई ठाकरे या महिलेला सहा तारखेला डाकीण ठरवून गावातून हाकलून दिलेला आहे. तिने पोलिसांमध्ये तक्रार केलेली असून त्याबद्दल कारवाई होण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती प्रयत्न करीत आहे. तिच्यावर आरोप असा आहे की ती जर माझ्या शेतातून गेली तर माझ्या शेतातील पिकं करपतात, कारण ही डाकीण आहे, असा आरोप करून तिला जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्या दहशतीमुळे आज ती स्वतःचं गाव सोडून माहेरी गेलेली आहे.
याबद्दल दोन महत्त्वाच्या गोष्टीची अपेक्षा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करते. नंबर एक, हा अंधश्रद्धेचा मुद्दा आहे, म्हणून अंधश्रद्धा मानसिकतेतून असे गुन्हे करतात, ते क्रिमिनल मानसिकतेतून घडत नाही. म्हणून या विषयावर आणि शासनाच्याच जादूटोणाविरोधी कायदा या दोन्ही गोष्टींवर फार मोठ्या प्रमाणात प्रबोधन करण्याची गरज आहे आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा या प्रबोधनात अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सोबत सहभागी व्हावा ही माझी पहिली अपेक्षा आहे. आणि दुसरी अपेक्षा, सध्या महिलांना डाकीण ठरवण्याची प्रकरणं खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत, तर ह्या प्रकरणाकडे जास्त गंभीरतेने प्राधान्याने पोलीस ठाण्याने बघण्याची गरज आहे.